कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलो होतो श्री दशरथ भाऊ भेंडेकर, राहणार शिवनी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या या शेतामध्ये. तर यांच्या या शेतामध्ये आपण तुरीवर 10 एकरच्या साठी आपले प्रॉडक्ट आपण दिलेले आहेत, ॲग्री कंपनीचे प्रॉडक्ट आपण दिले आहेत आणि त्याचा रिझल्ट कसा आला ते शेतकऱ्याच्या तोंडून आपण ऐकून घेऊ. तर तुमचं नाव, गाव आणि आपण जे याला फवारले आणि कोणकोणते प्रॉडक्ट आपण वापरलेत आणि कशा कशा प्रकारे याची नियोजन केलं आहे, सोयाबीनपासून आपण सगळं केलेलं आहे.
नियोजन केलं.
तर काय वाटतं तुम्हाला या रिझल्टबद्दल शेतकऱ्यांना सांगायचं?
हो. रिझल्ट म्हणजे खूप चांगले आहेत. पहिल्या फवारणीपासून आम्ही हे प्रोडक्ट फवारलेले आहेत ॲग्रीचे आणि त्याच्यामुळं फुटवे पुन्हा मालधारणा फारच सुंदर आलेली आहे. आणि अशी तूर आहे बघा, ॲग्रीचं गोल्ड, होमिक, पुन्हा ॲग्री 100, सर्व प्रोडक्ट ॲग्रीचे घेतलेले आहे त्याच्यावर.
थोडंसं समोर येतं. आणि सोयाबीनमध्ये पण आपण वापरले होते, तर एकंदरीत सोयाबीनला कसा रिझल्ट आला याचा?
सोयाबीनमध्ये पण वापरलं. पुन्हा बुरशीनाशक बिन ॲग्रीचं सर्व प्रोडक्ट यायचेच वापरले, फक्त आळीचं बाहेर घ्यायचं आहे.
बरोबर, कीटकनाशक फक्त बाहेरच वापरतोय.
फक्त कीटकनाशक बाहेरचं घ्यायचं आहे.
तर रिझल्टबद्दल काय वाटतं तुम्हाला? तुम्ही आता शेती 10 वर्षापासून शेती करताय.
रिझल्ट 5-6 वर झाले मी शेतीत आलो तेव्हापासून असे रिझल्ट मी पाहिले नाही. चांगले रिझल्ट आहेत एक नंबर.
बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल तुम्ही या प्रॉडक्टबद्दल आपले?
इतर शेतकऱ्यांना म्हणजे मला तर वाटते सर्वांनी वापरायच पाहिजे ते, कारण फार सुंदर रिझल्ट आहे त्याचे.
बरं बरं
ॲव्हरेजसाठी चांगले रिझल्ट आहेत.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
इतर कोणतीही माहिती लागत असल्यास तुम्ही कॉल करू शकता 9765457592, prakash ghuge, Mangrulpir, जिल्हा वाशिम. धन्यवाद.